नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडीच्या माहितीसाठी अद्याप आपण अधिकृत आणि अतिशय जलद माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या समूहामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत, कारण जी अधिकारी वर्ग आहेत त्या अधिकारी वर्गांची बदली म्हणा किंवा पदोन्नतीमुळे काही पदस्थापना जे आहेत ते बदललेले आहे. त्यामुळं अतिशय महत्त्वाची त्यापैकी असलेली पदस्थापना म्हणजे परीक्षा परिषदेचे जे काही आयुक्त आहेत, त्या अगोदर श्रीमती अनुराधा ओक मॅडम होत्या, त्या आता परीक्षा परिषदेपासनं त्या ठिकाणी कार्यभार त्यांचा जो आहे तो काढून घेण्यात आलेला आहे. आणि त्यांच्यावर नेमकी कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या, बालभारतीचे संचालक होत्या, त्यासोबत अजून कुठल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, पदस्थापना आहेत, त्या अद्याप निश्चित कळलेलं नाही. मात्र आयुक्त परीक्षा परिषद हे अतिशय महत्त्वाची जबाबदार असलेली स्वायत्त संस्थेचं आयुक्तपद प्रमुख जी काही आस्थापना आहे ते अतिशय महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी नक्कीच श्रीमती ओक मॅडम जे आहेत, अनुराधा ओक मॅडम यांच्याकडे tait3चा जो काही आपण पाठपुरावा केला, अंशतः परीक्षा होण्याच्या अगोदर बराच काही त्याच्यामध्ये बदल केला. नंतर मग जो जो आपण पाठपुरावा केला अगदी मनापासून त्यांनी विद्यार्थी हित जोपासत वेळोवेळी जी काही समस्या उद्भवल्या त्यावरसुद्धा समस्याचं निराकरण त्यांनी त्या ठिकाणी केलं आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक समस्या मुलांच्या हितासाठी गृहीत धरून त्यावर उपाययोजना केलेला आपल्या सगळ्यांना अवगत आहे. मग निकाल लावणे असो किंवा मग निकाल त्या ठिकाणी फेरनिकाल लावणं असो, बऱ्याच वेळा त्यांनी मुलांच्या हिताच्या त्यांनी मागण्या पूर्ण केल्या. TETच्या संदर्भातला निकाल लावणे असो, नंतर मग काल परवा झालेली TET असो, या संदर्भामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आहे. आणि टेट परीक्षा देत असताना बऱ्याच उमेदवारांना परीक्षेपासून वंचित असतानासुद्धा IBPSची तारीख गेल्याच्यानंतर बऱ्याच ओव्हरलॅप्स होतो त्या परीक्षा, तेव्हासुद्धा परीक्षा ओव्हरलॅप्स होऊ नयेत, D.Ed असो, B.Edच्या परीक्षा असताना किंवा स्पर्धा परीक्षेच्या MPSC UPSCच्या परीक्षा असताना SSC बोर्डाच्या परीक्षा होत्या, तेव्हा स्टेट परीक्षा देताना D.Ed B.Edच्याही परीक्षा होत्या. तर या सगळ्या परीक्षा एकत्र तारखेमध्ये आल्या कारणानं त्या ओव्हरलॅप्स होऊ नयेत म्हणून मुलांच्या हितासाठी त्यांनी IBPSचा सुद्धा टेंटिव्ह जो आहे आपल्या परीक्षेचा, ते आपण केवळ मागणी केल्या कारणाने मुलांच्या हितासाठी करतोय मागण्या, या कारणाने त्यांनी तो टेंटिव्ह जो आहे तो बदलून दिलेला होता. किंबहुना 1 तारखेला असलेला पेपर तो वेळेवर देऊ शकला नव्हता किंवा वेळेवर उपस्थित होऊन छोट्या मोठ्या चुकीमुळं ती परीक्षा देता आली नव्हती. तेव्हासुद्धा त्यांना 5 तारखेला विशेष परीक्षा आयोजन करून त्याच दिवशी शेवटच्या दिवशी त्यांचा हॉल तिकीट जनरेट करून त्यांना परीक्षा देता आली. ही कार्यकारणी किंवा ही कामाची पद्धत जी आहे ओक मॅडम यांची नक्कीच कायम आमच्या लक्षात राहणार आहे. आणि आत्ता त्या ठिकाणी जे आहे ते महेश चोथे सर म्हणून जे आहेत, जे की शिक्षण उपसंचालक होते कोल्हापूर विभागाचे, ते आत्ता परीक्षा परिषदेचे आयुक्त म्हणून त्या ठिकाणी त्यांचं पदोन्नती झालेली आहे, प्रमोशन झालेलं आहे. ते लवकरच कार्यभार त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत. आता हे का महत्त्वाचं आहे, तर 30 डिसेंबर या दिवशी जी काही शासन निर्णय निर्गमित झाला, पवित्र पोर्टल शिक्षक भरतीचा कार्यभार जो आहे तो आयुक्त कार्यालयाच्या ऐवजी आता परीक्षा परिषदेकडे देण्यात आलेला आहे. आणि त्याची जी काही सुकाणू समिती होती त्या सुकाणू समितीचे आयुक्त परीक्षा परिषदेचे पदसिद्ध सदस्य आणि सचिव असतील आणि शिक्षक भरतीची पूर्ण कार्यवाही जी आहे ते परीक्षा परिषदेच्या माध्यमातून होणार आहे. त्याच ठिकाणी जी की परीक्षा परिषदेचे प्रशासन अधिकारी असलेले चिमणे सर यांनासुद्धा परीक्षा परिषदेचे उपायुक्त म्हणून त्या ठिकाणी घेण्यात आलं. प्रचंड अनुभव आणि निष्कलंकित ही नावं आहे. तर परीक्षा परिषद जरी बदनाम असली तरी अनुराधा ओक मॅडम आणि चिमणे साहेब यांची नावं जी आहेत ते अतिशय प्रामाणिक काम करताना त्यांची नावं त्या ठिकाणी प्रामाणिक काम करणारे अधिकारी म्हणून त्या ठिकाणी घेण्यात येतात, घेतली जातात. कारण जेव्हा TETचा घोटाळा झालेला होता तेव्हासुद्धा TETची परीक्षा कंडक्ट करण्याची सगळी जबाबदारी चिमणे सरांवर होती परीक्षा परिषदेकडे. तेव्हासुद्धा फार प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करून त्यांनी ही कामगिरी बजावलेली होती. त्यामुळे त्यांना प्रमोशन हे उचित आहे. त्यामुळं नक्कीच परीक्षा परिषदेकडे शिक्षक भरतीची जबाबदारी दिल्यामुळं आपल्या परीक्षा आणि आपल्या टेट परीक्षा किंवा टेटची कार्यवाही जी आहे पुढची शिक्षक भरतीची ती कशा पद्धतीनं होईल हे आता आपल्याला नक्कीच अशा चांगल्या अधिकारी लाभल्यामुळं नक्कीच त्या ठिकाणी फायदा होण्याची दाट संकेत आहे. तर बघूया पुढे. आणि हे कार्यकाल जो आहे अनुराधा ओक मॅडम यांचा तो नक्कीच कायम लक्षात राहील. आणि जिथे कुठे जात असतील किंवा जिथला कुठला पदभरतीचा त्यांच्याकडे कार्यभार असेल विषयाचा त्या ठिकाणी त्यांना सदिच्छा असतील. आणि नवीन जे काही आयुक्त म्हणून या ठिकाणी महेश चोथे सर आलेले आहेत त्यांनासुद्धा नक्कीच खूप चॅलेंजेस असणार आहे. कारण आयुक्त हे जे काही परीक्षा परिषदेचं आयुक्त पद जे आहे ते प्रचंड मोठं मानाचं पद आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातील शालेय शिक्षणातल्या जी काही परीक्षा आहेत ते आयोजन करण्याची जबाबदारी कायदेशीर त्यांच्याकडे आहे. त्यामुळं हे पद अतिशय महत्त्वाचं आहे आणि शिक्षक भरतीसाठी आता तरी प्रचंड मोठं महत्त्वाचं झालेलं आहे. त्यामुळे बघूया, नक्कीच यांना सदिच्छा देऊया. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असावं यासाठी हा व्हिडिओ होता. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.